बातमी नाशिकमधून आहे. कोपरगावामध्ये विवेक कोल्हेंशी संबंधित संस्थांवर विविध शासकीय विभागांनी धाड टाकलेली आहे आणि विवेक कोल्हे नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार आहेत. तर 3 वेळा राज्य उत्पादन शुल्क विभागाचं त्यांच्यावर धाडसत्र पडलंय आणि गेल्या 14 तासांपासून कोल्हेंच्या कारखान्याची चौकशी सुद्धा सुरू आहे. बातमी आपण पाहतोय नाशिकमधल्या कोपरगावामधून. कोपरगावामध्ये विवेक कोल्हेंशी संबंधित संस्थांवर विविध शासकीय विभागांची धाड पडतीये आणि या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी prashant sharma आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय विवेक कोल्हे हे नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून उमेदवार आहेत आणि 14 तासांपासून जी चौकशी सुरू आहे त्यामध्ये काही उघड झालंय का, काही अपडेट मिळत आहेत का?
विवेक कोल्हे हे नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी उभे आहेत आणि त्यानंतर अनेक नाट्य घडामोडी घडत आहे. एकीकडे राधाकृष्ण विखे यांचे बंधू राजेंद्र विखे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, ते विवेक कोल्हेंच्या विरोधात उभे राहतील असं एकंदरीत चित्र निर्माण झालं होतं. मात्र आता राजेंद्र विखे यांनी अर्ज माघारी घेतल्याची माहिती आहे. मात्र दुसरीकडे विवेक कोल्हे यांच्या संस्थेवर 3 तारखेपासून सारख्या धाडी सुरू असल्याची आता माहिती पुढे आलेली आहे. अनेक विभागाचे जे अधिकारी आहेत, विशेषतः शिक्षण विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्या अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी चौकशी केल्याची माहिती समोर येते आहे. अद्याप मात्र चौकशीतून काही समोर आलेलं नाहीये, शासकीय यंत्रणेकडून याची माहिती मिळाली नाहीये. मात्र विवेक कोल्हेंनी ह्या सगळ्या निवडणुकीतून माघारी घ्यावी त्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकण्यात असल्याचा हा भाग असल्याचंही एकंदरीत बोललं जात आहे.
नक्कीच प्रशांत, ताजे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. बातमी आपण पाहत होतो नाशिकमधून.